सभा क्षेत्रामध्ये आपण उभा आहात. आपल्या समोर दोन टर्म पूर्ण केल्या सदा सरवणकर हे उमेदवार आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे देखील उभे आहेत. तरी सुद्धा आपण प्रचारात आघाडी घेतली, काय सांगाल आपण प्रचाराबद्दल?
माझी नाळ सर्वसामान्य लोकांशी जोडलेली आहे. आजपर्यंत त्यांच्या जेवढ्या अडीअडचणी असेल त्यावेळी प्रत्यक्ष रात्री रात्री असू दे, दिवसा असू दे, नेहमी पोलीस स्टेशन असू दे, महानगरपालिका असू दे, म्हाडा असू दे, हॉस्पिटल असू द्या किंवा वैयक्तिक त्यांचे कारणं असू दे, प्रत्येक वेळी त्यांच्या पाठीशी आणि सोबत महेश सावंतच असतो. त्यामुळे मला लोकांमध्ये जायला आणि लोकांची सेवा करायला खूप आवडते.
दादर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तो आपण कायम राखणार का?
शिवसेनेचा दादर म्हणजे शिवसेनेचा श्वास आहे, बाळासाहेबांचा आत्मा आहे. त्यामुळे दादरमध्ये भगवा फडकणार म्हणजे फडकणारच.
काय सांगाल मतदारांना आपण काय आव्हान?
मतदारांना एवढंच आवाहन करेन की तुमच्या घरातला आणि तुमच्यातलाच उमेदवार आहे, लक्षात ठेवा. आजपर्यंत जेवढे उमेदवार तुम्हाला मिळाले ते गाडीने आणि बंगल्यामध्ये बसणारे आहेत किंवा वर उंच इमारतीमध्ये राहणार आहे. आज प्रथम उद्धव साहेबांनी दिला आहे, चाळीतला एक उमेदवार दिला आहे जो तुमच्या सोबत सातत्याने असतो. तुम्ही काही झालं तरी 20 तारखेला मशाल हे चिन्ह दाबून महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे की सर्वसामान्य माणूस या विधानसभेमध्ये काय करतो आणि असा एक तुम्हाला पायंडा पाडून देणार आहे की आमदार कसा असावा. आमदार हा लोकांच्या सोबत राहणारा असावा, गाडीतनं फिरणारा नसावा.
जायंट किलर म्हणून आपण नक्कीच ही निवडणूक जिंकाल अशी आशा आहे आपल्याला?
100% आशा आहे मला. माझ्या चेहऱ्यावर जरासुद्धा तुम्हाला दिसतंय का टेन्शन? मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की ही निवडणूक मी सहज जिंकणार आहे.